आहे आणि तो नेता म्हणजे दीपक भाऊ निकाळजे आहे. आम्हाला आमदारकीची गरज नव्हती, परंतु निश्चितपणानं या वेळेला ह्या मतदारसंघाला वकाल करण्याचं काम केलं. तुम्ही आमची मतं घेता, बहुजनांची मतं घेता, सत्तेवर जाऊन बसता आमच्या मताच्या जोरावर आणि स्वतःची घरं भरण्याचं काम करता. म्हणून संविधानाची ही लढाई आहे. बाबासाहेबांनी या देशामध्ये संविधान आणलं. संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये पाच वर्षात निवडणुका होतात आणि राजा हा मतदान पेटीतून येतो. म्हणून आपले अधिकार शाबीत ठेवण्यासाठी आपल्याला आपल्या राजाला या विधानसभेत पाठवायचं आहे. या ठिकाणी आतापर्यंत आम्ही खूप भोगलोय. आमच्या मतामध्ये, आमच्या वेगवेगळ्या गटातटामध्ये आमच्या लोकांना तुम्हीच मारता. हे सर्व बघायला बच्चे सत्तेत बसलेत ना, ते जनतेचे नाही तर कुणी, सगळे एकाच माळेचे मणी. हे जनतेचे नाही तर कुणी, सगळे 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 एकाच माळेचे मणी.